हाय, कसे आहात? तर आज गाडीची पार्टी म्हणून आहे ना, छान अशी पावभाजीचा बेत ठरवला होता मी. चपाती भाजी बनवायची म्हणलं, पण त्यापेक्षा म्हणलं पावभाजीच बनवावी. जरा थोडंसं होईल खर्च, पण छान वाटली पावभाजीच बनवायला. मस्त असं टेस्टी आणि घरचाच आचारी असल्यामुळं तर चव खूप छान राहते. मग सगळी तयारी केली, भाज्याही शिजवून ठेवल्या होत्या. नंतर मग भाऊजी आले होते. भाऊजी म्हणजे माझे दीर. तर त्यांनी मग अगोदरच शिजवून ठेवायला सांगितलं होतं. सगळं साहित्य त्यांनी सांगितलं, किराणा भाजीपाला हे आणून ठेवला आणि सगळं मी शिजवून ठेवलं. आणि नंतर भाऊजी आले, मग छान अशी त्यांनी फोडणी दिली आणि सगळे मसाले मिक्स केले होते. ते सगळे मसाले त्या तेलात टाकून छान असं परतून घेतलं आणि एवढा सुगंध तर छान सुटला होता आणि एकदम असं तोंडाला पाणी सुटत होतं. खूप छान असं तेल सुटेपर्यंत भाऊजींनी परतून घेतली आणि बरीचशी पस्तीस मला वाटतं धरली आम्ही चाळीस लोकांची, पण बरेचसे लोक खाऊन गेले. परत नंतर पार्स पार्सल पण पाठवलं काही लोकांना. आणि हे जे पाणी आहे ना, यात खायचा कलर टाकलेला होता थोडं तर्रीसारखं नाही का, कलर यावं म्हणून. आणि बाहेरची पावभाजी खाण्यापेक्षा नंतर भाज्या कशा वापरतात नाही सांगता येत आपल्याला, म्हणून मग घरीच बनवली छान असं बनवायला. घरचं भाजीपाला आपण धुवून टाकते, बारीक सारीक गोष्टी पाहतोय आणि छान असं भाजी बनवली. पण बनवायला घेतली तर पातेलं छोटं पडलं होतं, त्यामुळं म्हणजे बनवायला नाही घेतली पातेल्यात, पण पातेलं छोटं होतं त्यामुळं बसते नाही बसते, त्यामुळं मग मोठं पातेलं नंतर गावातनं जाऊन आणलं मोठ्या पातेल्यात बनवायला. नंतर शेगडी चालू केली, शेगडी चालू होईना, नवीन शेगडी आणली ना त्यासाठी, तर शेगडी चालू होईना. नंतर गावातनं जाऊन काकाची शेगडी आणली, नंतर फोडणी दिलं आणि नंतर हे चालू आहे आता बनवायचं. मस्त असं टेस्टी बनवली होती. तुम्हाला तर दिसतीये त्याच्या ह्याच्यापासून, त्याच्या व्हिडिओमध्ये दिसते त्यातूनच किती सुंदर होती आणि किती तोंडाला पाणी सुटत होतं. खूप छान असं तेल सुटलं होतं आणि चट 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 चटत होती, खूपच भारी झाली होती. मग मस्त असं बनवून घेतली. स्टेटस पाहिलं की मैत्रिणी म्हणायचं पार्टी कधी देतेस, म्हणून मग एक दिवस म्हणलं सगळ्यांसाठी बेत करावं. मग आज रविवार होता, सुट्टी पण होती, सुट्टीचा दिवस, मग त्यामुळं घेतलं मी आजच तयारीला. मग शिजवलेले बटाटे, कोथिंबीर ते भाऊजीने वरनं टाकून घेतलं, सगळं मस्त बनवलेलं होतं. आणि नंतर स्वीटमध्ये काय म्हणलं होतं बासुंदी बनवायची, पण नंतर पेढे दिले आणि छान असं बनवून इथं आपली तयार झाली होती. कसं असतं ना, काही गोष्टी आनंदाच्या असता येतं आणि म्हणजे आनंद असल्यावर ओळखीचे मागता येतच, पार्टी दे किंवा काही पेढे कधी देते, असं तसं होतंच. म्हणून मग एकच दिवस सगळ्यांना बोलवून आहे ना घेतलं करून.
आणि नंतर आहे ना राडा तर एवढा आवरायला पडले होते, भांडे पण बरेचसे पडले होते. आणि किचन व वाट्यावर तर एवढं तेलकट आणि एवढं तुपाचे डाग आणि हे ते बरंचसा राडा होता. पण तेवढं तर आवरावं लागणारच होतं. म्हणून नंतर म्हणलं तेवढं आवड आवरायचं तर काही एवढं लक्षात घेतलंच नाही, पण अगोदर खाण्याकडेच लक्ष होतं की कधी खायला बसेल. नंतर मग लेकरायला बसवलं होतं खायला, तर भाऊजींनी इकडं पाव भाजून घेतले. म्हणजे लेकरायला खाल्लं म्हणजे आपल्याला आपण निवांत राहील असं, म्हणून मग इकडं पंगत बसवली सगळ्या छोट्यांची आणि छान असे खात होते हे सगळेजण मन लावूनच. अगोदर म्हणलं त्यांना खाऊ घातलं म्हणजे आम्ही निवांत खाऊ, मग आम्ही मस्त असं खाऊन घेतलं. आणि नंतर मग माझ्या गावातल्या पण मैत्रिणी काय आल्या होत्या, तर त्यांना पण एक जणीला होता उपवास, तिच्यासाठी उपवासाचं बनवलं आणि यांना पण छान असं जेवण केलं. नंतर त्यात एक छोटीशी परी होती लहान, तिला पण कुंकू लावलं आणि नंतर गेल्या त्या.